ना. मग कळत नकळत काय झालं, की आपण त्या स्पर्धेमध्ये ओढलं गेलो. लक्षात आलं का? मग आता काय करायचं? मग एकतर त्या स्पर्धेचे आपण खरं पाहता भाग आहोत का नाहीत, तर किंवा ती स्पर्धा आपल्यावरती परिणामकारक ठरते का नाही, हे विचार करायचं. आणि ज्यावेळेस सखोल विचार केला, तर निश्चितच जी काही आज एकंदरीतच परिस्थिती आहे. मग आम्ही आमची माती आमची माणसं दूरदर्शनवरती कार्यक्रम येत होता, की परागीकरण असेल किंवा आधुनिक जे काही मधमाशा पालन आहे त्या आशयाने जे काही उत्पन्नातली वाढ त्यांनी सांगितलेली. म्हणजेच काय की बाबा जुन्या काळी सेंद्रिय पद्धतीने कमी खर्चात जास्त उत्पन्नाची शेती होत होती. पण आज आपण पाहतो की परिस्थिती फार बदललेली आहे. आता काय आहे काय नाही हे महत्त्वाचं नाही, पण काही जरी असलं तरी शेती हा आता शाश्वत राहिलेली नाही आहे. अशाश्वतता त्याची खदखदणारी आहे. मग त्या आशयावरती काय महत्त्वाचं आहे की तर आपल्याला शाश्वत उत्पन्नाचे स्रोत हुडकणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये काय आहे की जेवढे आपल्याला शेतीपूरक हुडकता येतील किंवा लगोलग असतील शेतीच्या आशयाने, तर ते आपल्यासाठी निश्चितच चांगले समजायचं. लक्षात आलं का? म्हणजे काय की तुम्हाला गाव तुमचं रान सोडायची गरज नाही आणि तुमच्या पंचक्रोशीमध्ये जर का तुम्हाला जर का भविष्यात रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या तर याच्यापेक्षा आणखीन दुग्ध शर्करा योग किंवा सोन्याहून पिवळं काय. तर अशा गोष्टींचा विचार करत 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 गेल्या 8 वर्षापासून गेल्या 3 वर्षांनंतर एका फिक्स फॉर्म्युल्यावरती मी पोचलेलो आहे. आणि तो फॉर्म्युला म्हणजे the future is ABCD. म्हणजे आपण जे सगळे ग्रामीण धाटणीचे आहोत, तुम्ही म्हणताल की बाबा मग बाकीच्यांना तुम्ही सोडून देता का अर्ध्या लोकसंख्येला? तसं नाही भावांनो, तुम्ही कुठेही असाल, आलं लक्षात, अगदी उच्चपदस्थ असाल किंवा काय गर्भश्रीमंत असाल, शहरांमध्ये नाही का काय म्हणतात त्याला स्वर्गसुख उपभोगत असाल, तरी देखील तुमच्या कुठंतरी हृदयाच्या कोपऱ्यामध्ये तुमचा गाव वसलेला असेलच ना. लक्षात आलं का? शेवटी तुमच्या घरच्यांचं मन मोडून लेकराबाळांचा वेळ नाही का तुम्ही तिथं टाळून गावाची ओढ तुम्हाला असेलच ना, भलेही मग तुमचं दसरा, दिवाळी, जत्रा असो, कुठलाही कार्यक्रम असो, तर त्या आशयाने जो तुमच्या मनाच्या कोपऱ्यामध्ये तुम्ही जो गाव वसवलेला आहे, तर त्या गावाच्या आशयाने आता आपण हे म्हणजे आता प्रस्तावित जे मी तुम्हाला जे जाळं सांगितलं एक 3000 किलोमीटरमध्ये 100 चौफुल्यांचं, तर अशा चौफुल्यांशेजारी व्यावसायिक संकुलं असतील. बीमध्ये अंतर्गत 30 ते 40 फुटाच्या रस्त्यालगत पंचक्रोशीतले किंवा तिथं येणाऱ्या जे काही उत्पादनाच्या आशयाने तेजी मंदीच्या हिशोबाने आपल्याला जे काय साठवणुकीसाठी लागणार आहे किंवा प्रक्रियेसाठी लागणार आहे, तर वेअरहाऊसिंग, कोल्ड स्टोरेज आणि दुग्ध व्यवसायाच्या आशयाने मिल्क चिलिंग असेल. आणि सीमध्ये आता मेन आपण जे शहरी आहोत तर ते गावाकडं जाणार त्यावेळेस शक्यतो सेंद्रिय शेती किंवा निर्यातक्षम शेतीची कास धरणार, तर सीमध्ये ज्यांची जमीन असेल नसेल अशासाठी निर्यातक्षम शेती. आणि डी म्हणजे आता जे वेगवेगळी तीर्थक्षेत्र आहेत किंवा जलपर्यटनाची आता एक घोषणा सध्या चालू आहे आणि बजेट सँक्शनिंग चालू आहे किंवा कृषी पर्यटन देखील आता उभारी घेत आहे, तर या तिन्हींच्या पार्श्वभूमीवरती ज्या पायाभूत सुविधा आहेत तर त्या देणं आणि त्या आशयाने पुढं एक शाश्वत रोजगार आणि शाश्वत उत्पन्नाचं साधन मग तो शेतकरी असो किंवा गुंतवणूकदार असो याच्यासाठी निर्माण करणं एवढंच. सगळ्यांचं धन्यवाद. वेळात वेळ काढून उशीर झालेला असताना देखील तुम्ही सर्वांनी वेळ दिलात त्याबद्दल धन्यवाद. आपणा सर्वांचं मी मनापासून धन्यवाद देतो आणि आशा करतो.